शिक्षण क्षेत्रात कार्य करणारा प्रत्येक घटक आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी 90 वर्ष कार्यरत असणाऱ्या शिक्षण सेवक सहकारी सोसायटी सांगलीची 91वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 28 जुलै रोजी डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग हॉल येथे उत्साहात संपन्न झाले. सर्वप्रथम मृत्यू पावलेल्या ज्ञात अज्ञात व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करून सभेचे कामकाज सुरू करण्यात आले. ऑनररी सेक्रेटरी शैलेश गोंधळे यांनी विषय पत्रिकेतील विषय सभेपुढे मांडले. यामध्ये प्रामुख्याने मागील वर्षातील सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे, 31 मार्च 2024 अखेर संपलेल्या वर्षाचा अहवाल, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक नफा वाटणीसह स्वीकृत करणे, 2024-25 सालाकरिता कार्यकारी मंडळाने सुचवलेल्या अंदाजपत्रकास व 2023-24 मध्ये अंदाजपत्रकपेक्षा झालेल्या खर्चास मान्यता देणे, 31 मार्च 2024 अखेरचे वैधानिक लेखा परीक्षकांचा अहवाल वाचणे, सन 2024-25 सालाकरिता लेखापरीक्षकांची नेमणूक करणे, उपविधीतील दुरुस्तीस मंजुरी देणे अशा विविध विषयांना सभासदांनी मंजुरी देऊन संचालक मंडळाच्या कामकाजावर विश्वास दर्शविलाय. संस्थेचे चेअरमन विशाल शिंदे यांनी आपल्या मनोगतात संस्थेच्या कार्याचा आढावा घेतलाय. तसेच सभासदांना 12.50% लाभांश घोषित केलाय. सभेला व्हाईस चेअरमन प्राध्यापिका राणी यादव, संचालक संदीप पाटील, संताजी घाडगे, संतोष नाईक, बजरंग घागरे, प्रकाश बनणे, राजाराम पाटील, अरुण पाटील, नितीन जाधव, आनंदा घोडे, संतोष वाटवे, प्राध्यापक धनपाल यादव, महावीर वाजे, प्राध्यापक अरविंद जैनापुरे, निलांबरी पाटील, शैलेश गोंधळे, राजेंद्र खांडेकर, तज्ज्ञ संचालक प्रकाश पाटील, विकास खराडे, सर्व जिल्हा आणि तालुका सल्लागार तसेच संपूर्ण जिल्ह्यातून बहुसंख्येने सभासद उपस्थित होते. कार्यलक्षी संचालक महेश सिंग रजपूत आणि सर्व शाखातील कर्मचारी यांनी सभेचे नेटके नियोजन केल्याने सभा खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहात संपन्न झाले.
विशाल शिंदे, शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगली चेअरमन या नात्याने सांगू इच्छितो की आज 91व्या वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन हॉल, माधवनगर येथे खेळीमेळीत पार पडली. सभासदांनी उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यात आली. 12.5% लाभांश व कायम ठेवीवर 8.25% व्याज दिल्याबद्दल सभासदांनी अभिनंदनाचा ठराव मांडला. तसेच अहवाल सालामध्ये एकूण नफा 11 कोटी 35 लाख झाला. सभा सुरू होण्यापूर्वी सभासदांमध्ये परस्पर थोडा गोंधळ झाला, त्याचा या सभेशी काही संबंध नाही.